नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर इन्स्टंट ना गुलाबजामुन बनवा म्हटलं, जास्तीचं का नाही, एकच पॉकेट आहे, म्हणजे संध्याकाळच्या जेवणाला होऊन जाईल, म्हणजे राहणार पण नाही आणि पुरणार पण नाही असं. तर काय नाही, नुसतं कोण दुधात मळते, कोण पाण्यात मळते. मी अगदी पाण्यात असं घट्टसर गोळा मळू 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 करायचं आणि तुपानं ना आपलं गोळे करून घेते, अगदी छोटे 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 ना असे गोळे करून घ्यायचं. आणि आज ना मला का माहिती चार दिवस झाले इतक्या शेवग्याच्या शेंगा खाऊ वाटायचे ना. मग बोलता बोलता मी माझ्या एका चुलत सासूबाईला मी बोलून दाखवलेली की एवढं समोर अन्न पदार्थ चांगले चांगले असतात दिसतात, तर सगळं सोडून मला शेवग्या शेंगाच दिसायला लागले. तर आजपासून तुम्हाला आहे दिसते व्हिडिओमध्ये, हे बघा. तर ते तुळजापूरचा प्रसाद आहे. तर काल ज्या आदमापूरवरनं ताई आलते ना मला भेटायला, तर बघा कोणाच्या नशिबात काय लिहिलेलं असतं सांगता येत नाही. घर बसल्या मला तुळजापूरच्या आई अंबाबाईचा प्रसाद मिळाला. तर तो पेढा आहे. तर म्हटलं आज मस्तपैकी ना मुगाची डाळ शिजवून त्या त्या फोडणीतली ना मला शेवग्याची शेंग बनवायची आहे. आणि विशेष म्हणजे ना देशी शेवग्याची शेंग आहे त्या. तर कुकरला भाताबरोबर थोडंसं ना शेंग पण लावणार आहे. तर आणि लई किती होतील ह्याच्यामध्ये, ह्या पाकिटमध्ये काय नाही म्हणत आपण गोळे करत तसं तीस पस्तीस तर गुलाबजामुन होते.
पुरेल एवढं?
आणि तब्येत बिलकुल ठीक नाही. आज दवाखान्याला जावं बोललेली मी, काल तर दिवसभर घरी नव्हते आणि आज जावं म्हटलं तर आज ह्यांना ना शेततळ्यात मोटर टाकायची होती. हे चालले अडीच तीन वाजता. आणि विशेष म्हणजे जिथं चेकअप वगैरे मी करते ना तिथं जाऊन पण चालणार नाही, कारण की एवढ्या कारणासाठी सर्दी खोकल्यासाठी एवढं मोठ्या दवाखान्यात जायचं, नंबर येत नाही काय नाही. त्यापेक्षा सरकार दवाखाना जिंदाबाद, कारण की सरकार दवाखाना खास गरोदर मातेसाठीच असतो. आणि तो किती वाजता उघडा असते मला माहित नाही, पण अकरा साडे दहा उघड ठेवून माहिती आहे. उद्या मात्र नक्की जाऊन <coughs> सर्दी खोकल्याच्या गोळ्या आणणार आहे मी. आज ना गुलाबजामुन वळून घेतले, कमी दिसत आहेत पण म्हटलं चला फ्रेश फ्रेश खाऊया. तर एका पाकेटमध्ये एवढे झालेत आणि लागलंच इकडं मी पाक बनवायला घेतले. तर छान थोडंसं ना घट्टपणा किंवा एखादी तार दिसल्यानंतरच मी बंद करणार आहे, त्याशिवाय आपले गुलाबजामुन चांगले होत नाहीत, तर नुसतं ते पाण्यात गुलाबजामुन टाकल्यासारखं होतात. तर चला एवढेच आहेत, तर हे तळून घेते संध्याकाळच्या जेवणासाठी. हे संध्याकाळी सगळे फस्तच होणार आहेत गुलाबजामुन, पण ठीक वाटतं अगदी फ्रेश.
लकी आपण जसं बघतो ना त्या सिमेंटच्या ह्याच्यावरनं, तसं लकी बघते आज पाय.
हो, असं असा पाय टाकतोय.
हा.
आता बघा, आपण असं बघतो का नाही, आपण असं बघतोय का नाही, तो
करून दाखवते काय? हा.
सोडलं का?
असा कर असा करून बघतोय.
का बशी घे बाळा आजीकडून.
कुठं?
वरून वरून.
लकी वर वर ती ही आहे ना बॉर्डर, असं करून
वर वर. हा.
दे की.
बघतोय.
हा.
पण तस
आता आम्ही ना बॅडमिंटन खेळायला जातो ना, कधी कधी बाहेर बघतो, मग मग लकी पण असा करून बघतोय.
हा. गाडीत
हा,
वरण ग, गच्ची वरण म्हणून सांग.
गाडीत वर वर.
वरण वरण गच्चीवर आमच्या सोबत बघतोय,
हा हा हा.
गच्ची वरण
पाळणं बघतोय आम्ही.
आहे ना. सांगोलची यात्रा चालू झाली सांग बाबांना.
बाबांना माहिती आहे का?
बाबा पाळणं बघून आले.
यात्रा कव्या संपते विचार ग आजीला.
पाळणा अजून पाळणं कुठं बसलं?
रथसप्तमीला
रथसप्तमी,
पाळण्यात नाही बसायचं ह्या वर्षी.
तीन पाळणं,
रथसप्तमीला यात्रा संपते ना?
काय करायचं?
यात्रा यात्रा
दोन दोन I think ड्रॅगन आले.
हा आहे ना.
पूर्ण स्पष्ट दिसते इथून नाही.
रथसप्तमीला संपते ना?
रथसप्तमीला संपते.
नाही सोनो, संपायच्या
ती संपती ना,
आता भरते.
नंतर
भरली.
काय
उद्यापासून चालू आहे.
एवढं लवकर लय गर्दी असते ग.
इतकं लवकर नाही ग.
दोन तीन पाळ तीन पाळणं आली ती
उद्यापासून चालू आहे आता.
आजपासून चालू झाले.
मोठी
आज कोणावर आहे?
हो.
आज
आणि दोन असली
सोमवार.
सोमवार आहे, एकोणीस तारीख आहे,
आली ती.
होय.
आजपासून ते सुरू झाले. पण आपण असं मध्ये जायचं. आता अजून नीट नाही झाले सगळे.
उद्या परवा झाल्या ना
आज पाळणे बसले.
कशाला हो, कशाला?
यात्रेला.
काय करते यात्रा जाऊन?
ती ह्याच्यात बसायचं ट्रेन मध्ये.
ह्या वर्षी कशात नाही बसायचं तुमचं.
ट्रेन ट्रेन ट्रेन
हा, छोट्या ट्रेनमध्ये तू दीदी तुमच्या जबाबदारी बसायचं, मग बाबाला घेऊन बसायचं.
पाळण्यात बसू का माझ्या जबाबदारी?
नको ग बाई, नाही नाही नाही, ह्या वर्षी पाळण्यात नको म्हणलं, पाळण्यात.
पाळण्यात.
बसणार की,
हा, मी बसत होते दरवर्षी.
आजीला घेऊन जाते की, आजीला बसवते की.
बसणार की ट्रेन मध्ये,
आजी नाही बसत.
तुम्ही चला.
आजी नको ग, आजीला घेऊन जायचं.
ट्रेन मध्ये बसायचं. आजी ती ट्रेन असते बघ छोटी, आपल्याला वाटतंय काय होत नाही त्यात, ती पण अशी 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 होती.
अयो, पडतोय का वाटतोय?
पाळणा.
ती ट्रेन असते बघ, ट्रेन अशी गोल असते का नाही, ती अशी वळताना वाटतंय खालीच पडते.
हा हा ट्रेन. हा.
चला, ह्यांचं चालू दे.
रोड इतकी भरते.
शेवग्याची शेंग ना स्वच्छ धुवून घेतलंय आणि थोडंसं हळद आणि चवीपुरतं थोडंसं
बाबर आहे त्यांचा जन्म, बाबांचा जन्म
आता ते अं, वर
तिखट.
हं.
त्याला ते काय म्हणते रे ते?
रोपवे.
हा
रोपवे रोपवे.
रोपवे
हा हा रोपळ का रोटर का
<laughs>
रोपवे.
बंदच पडलं.
हं.
हयू
सत्तर सत्तर रुपये भरून जायचं होतं, बंदच पडले की ते.
हं. बर.
आम्ही ते तेवढेच पायऱ्या चढून तिकडे बघून आलो, इकडे गेलो नाही.
आता का आता
हम्म. गेलो नाही वर.
वर गेला नाही का?
हम्म.
हं.
कुठं चाललं जायचं आता? काय चाललो कुठे?
बंद पडलं म्हणते. मी म्हणते मध्ये असं खाली दरी आणि वर बंद पडलंय काय म्हणते.
तेच की, मला पण तसंच वाटलं.
अनुभव घ्यायला अनुभव घ्यायला पाहिजे का नाही?
सत्तर रुपये
एवढं नाही.
मी तर गेली असती
आणि
आणि
ना बाबा फिरायला.
अं, एकशे दोनशे साठ काय
मीठ, आणि ह्याच्यामध्ये मी पाणी घालणार नाही, कारण की कुकरमध्ये मिठाच्या पाण्याने शेंगा लवकर शिजतील
बाबा मी
हा.
आणि विशेष म्हणजे ताज्या शेंगा आहेत.
तर गेली असती ना अयोध्याला आजीसोबत आता.
आणि ह्याच्याचमध्ये
म्हणजे जेव्हा लक्झरीत ती बसायचं असतं ना झोपताना, ती मी ही केलं असतं, एक वही नेली असती आणि काय.
टमाटर आणि डाळ आहे का, डाळ पण स्वच्छ धुवून घेणार आहे.
काय घडलं ती मध्येच लिहिली असती.
<coughs> डाळ कुकरमध्येच लावणार आहे, कारण की ह्या कुकरमध्ये दोनच डब्बे बसतात ना, तर हे वरती ॲडजस्ट करणार आहे मी.
दोनशे चाळीस दोनशे चाळीस करून गाडी करून गेलो.
तर स्वच्छ डाळ धुवून घेते.
मोठं मोठं देव बघून आलो आणि त्या पण बंदच पडलं. आलो मी म्हटलं बस झालं चला.
चित्रकूट पर्वतावर काय राम श्रीराम निवास केले होते काय?
मग काल येताना आणि.
शेवग्याची ना रस्सा भाजी म्हणजे आमटीच बनवायचे बरेच प्रकार आहेत, त्यातला एक प्रकार बऱ्याच जणांना माहिती असेल. तर तेल घेतले, जिरं मोहरी अगदी साध्या पद्धतीने जुन्या पद्धतीने म्हटलं तर चालेल. फक्त भरपूर असं ना देशी लसूण मी ठेचून घेतलेला आहे. आणि ज्या कढईमध्ये ना गुलाबजामुन तळले होते तीच कढई मी घेतली होती. लसूण चांगलं परतून घेतल्यानंतर बघा फक्त आपलं घरचं मसाला टाकलेला आहे आणि हळद आणि मीठ आणि एकसारखं छान मिक्स करून ना थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी घालून ना शिजवून घ्यायचं आहे. तर दुसरी पद्धत म्हणजे जसे आता आपण शेवग्याची शेंग शिजवून घेतले की नाही तिखट मीठ टाकून, तर शेंगदाण्याचं नुसतं कूट टाकून जरी केलं तर येते. आणि दुसरी पद्धत सांगते अजून एक, जशी आता मी मूग डाळ वापरून शेवग्याची शेंग्याची रस्सा भाजी बनवते तसंच हरभऱ्याची डाळ ना शिज शिजवून घ्यायची शेवग्याच्या शेवग्याबरोबर आणि मिक्सरला थोडीशी बारीक करून सेम ह्याच पद्धतीने केलं का तसे शेवग्याची भाजी खूप छान होते. पण आज माझी इच्छा ना मूग डाळीतलं शेवग्याची रस्सा भाजी खायची इच्छा होती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच्यामध्ये आणखीन एक मला आज चिंच गूळ घालावं असं वाटत होतं, पण ह्यांना चिंच आणि गूळ घातलेला अजिबात रस्सा भाजी आवडत नाही, मग ते सांबर टाईप लागतं, त्यामुळे हे नको बोलतात. तर मुगाची डाळ टाकून इतकी सुंदर भाजी झालेली ना, काही म्हणून रस्सा शिल्लक राहिलेला नव्हता. अक्षरशः मामांना तर इतकं आवडली ना खूप. दुपारचे ना दोन शेहेचाळीस झालेत, म्हणजे पावणे तीन वाजलेत. तर तब्येत काही कव्हर झालीच नाही. तर म्हटलं आता दवाखान्याला जावं. तर ह्यांना मी आधी गावातल्या दवाखान्यात पाठवले होते, म्हणजे मी जायच्या अगोदर तुम्ही जाऊन बघा. तर ते म्हणले की आम्ही असं औषध वगैरे काय देऊ शकत नाही. मला वाटलं आता सरकारी दवाखाना गरोदर मातेचा असतो, तिथे मिळेल सहज औषध असं वाटलं. पण ते काय व्हायलंय, बारीक बारीक ताप आणि सर्दी खोकला असं प्रॉब्लेम यायला. आणि विशेष म्हणजे आधीच खूप दम भरतोय आणि आता तर खूप दम येतोय. तरी आई असतात मदतीला, पण आई जरी मदतीला जरी असेल तर बाकीचे पण कामं आपल्याला असतात. तर आईना पण मी सगळे कामं काय सांगू शकत नाही, ते पण आत्ताच प्रवासातून आले. आणि विशेष म्हणजे प्रवासातून आल्यानंतरचे जे कपडे वगैरे होते ना आता आईंचे मामांचे वगैरे, ते त्यांनी धुतले. त्यामुळे मला इतकं काय म्हणजे लोड <coughs> झाला नाही. आणि ते जर सगळं केलं असतं तर मग मला जास्त झालं असतं. खरं सांगते तुम्हाला, उगीच मी असं म्हणत नाही की आत्ताच प्रवासातून आई आले तरी म्हणतात की अश्विनी आता मी आले, तू आता रेस्ट कर, रेस्ट किंवा रे तू तर इथं काय ऐकतच नाही आमचं, तुला काय सांगितलेलं कळत नाही. ह्यांचं आणि आईचं चाललेलं असते सारखं माहेरी जा. पण मी इतक्या लवकर का माहेरी जाणार नाही काय नाही. आणि जरी गेलेच सात महिने झाल्यानंतर मग बघू, आठव्या महिन्यात एक पंधरा वीस दिवस राहून परत यायला येईल. म्हणजे सईपरी पण असतात, आईने आईच्या अंगावर पण एवढं भार टाकून चालत नाही. पण आता मला जास्तच वाटायला लागलं, त्यामुळे माझा आजार, म्हटलं आता दवाखान्यात जावावं.
तर घरातच असं बसून राहिले थोडं थोडं आजार म्हटलं की आपल्याला पण ते बरं वाटणार नाही आणि घरातलं वातावरण पण फ्रेश राहत नाही. तर म्हटलं आता तिथे गेल्यानंतर फाईल वगैरे विचारलं विचारलं तर मग काय करायचं. त्यामुळे माझं जे रेग्युलर <coughs> रुटीनची जी फाईल आहे ना ती फाईल मी घेतले. लागली जर विचारले तर त्या दवाखान्यात का मी नको म्हणतो ते आमच्या रेग्युलरच्या दवाखान्यात. तिथे गेल्यानंतर मी नेहमी बघत असते, गर्दी असते, चार पाच तास सहज जातात आणि एवढ्या कारणासाठी कुठं जायचं. पण काय व्हायलंय, खोकून खोकून पोटावरती प्रेशर यायला लागले, पोट असं एकदम दुखायला लागले आणि एकदम मला खोकायला लागले की ओढ बसते. म्हणलं आता चला जाऊयाच. तर चला तर निघतोच. हा सर्दी खोकला कणकणीसाठी आलो, तीन तास लागले आम्हाला. तर आता चाललोय घरी. इतकं कंटाळा आलंय ना, पेशंट नव्हते तरी पण इतका उशीर लावतात काय हेच कळत नाही मला. दवाखान्यामध्ये आल्यानंतर निम्मं दुखणं इथं चालू होते बसून बसूनच. तर चला हे गेले पुढं, तर मी पण जाते आणि डायरेक्ट आता घरी गेल्यानंतर सईपरी बोलणार की आई बाबा कुठे गेलात कुठे गेलात, कारण की अजून पोरी किती जरी मोठ्या झाल्या आधी आई दिसायला पाहिजे घरी आल्यानंतर. प्रत्येक मुलांची सवय असते, तसेच सईपरीची पण खूप सवय आहे. त्या एवढं मागं लागलंय ना, चपाती दिल्याशिवाय जात नाही. हुडकली काय मला आल्या आल्या?
नाही, मला माहित होतं तू जाणार आहे.
कसं काय कसं काय
तू म्हणलेलीस की जायचंय.
<coughs> म्हटले होते ना. काय म्हणतात बाबा बा?
अयो, हे काय आहे बाबा?
अगो बाई काय आणले गो?
अहो किती हा हेच तुम्हाला म्हणलेले मी.
अगं लेकरं रडतात आई गेले म्हणून बाबा म्हटले रडत असतील काय.
दे इकडं. तुला एक, मला एक, तुला एक,
हा आजीला आजोबाला पण दे.
तुला एक, मला एक, तुला एक, तुला एक, मला एक, तुला एक, मला एक, तुला एक, मला एक, तुला एक, मला एक.
पाच पाच वय ते ना मेरा. चला फ्रेश होऊ दे मला.
मला चालू झाले.
तर ते खाली तोंडात.
साडेपाच वाजले घरी यायला. आल्या आल्या झोपण्यापेक्षा म्हटलं पटकन स्वयंपाक आवरून घ्यावं. आई काय देऊ? आई काय देऊ? सोनू आजीला पकड दे. तर तिथं आजी आणि मामाचं काय चाललं दाखवते मी तुम्हाला.
जरा तिकडे हे झालंय ग.
वा, म्हणजे आज जास्त झाले. आणि तुम्ही म्हणत असाल अश्विनी आता गाजर किचनवरच चिरत असेल, तर किचन स्वच्छ पुसून घेतलेले मी. आणि कंटाळा पण मला खूप आलाय आजारी असल्यामुळं पण, आणि थोडंसं त्रास आहे मला, ते पण मी आज सांगून आले डॉक्टरांना. तर सकाळचा पांढरा भात खूप होता. काय झालं सकाळी मी पण थोडंसं कमी जेवले, हे पण थोडंसं कमी जेवले आणि मामा आणि आई दोघंच भात खाल्ले होते. म्हणलं आता हे भात वेस्टेज घालण्यापेक्षा ह्याच्यामध्ये हळद मिक्स केलंय, कोथिंबीर वगैरे लागलं तिथं घेतलंय. आणि जेवढे घरात म्हणजे आपलं हिरवं वाटाणा, परत हिरवी मिरची, कांदा, परत कढीपत्ता, गाजर सगळं मिक्स. आणि मस्त स्वयंपाक झालं का नाही, तव्यावरतीच मी फोडणीचा भात करणार आहे. दररोज मी मसाला घालून करते आपला घरचा काळा, तर आज मी हिरवी मिरची घालून फोडणी देणार आहे छान थोड्याशा वेगळ्या पद्धतीनं. आणि बाहेर वाटाणा वांग मिक्स रस्सा भाजी बनवलेले. तर आई आणि मामा दोघांच्या बहीण भावांच्या गप्पा चालू आहेत, दोघंही ना तिथंच बसले. <coughs> आणि आज मकाची भाकरी करायचं आहे. तर आता म्हटलं इथंच व्हिडिओचा एंड करणार आहे. तर कसा वाटला आजचा व्लॉग हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. बाय.